मौजे निंबोरे आणि पंचक्रोशीतील या गावातील विकास कामांची उद्घाटन आणि प्रस्तावित काम आहेत, त्या सर्वच कामांचा शुभारंभ होतोय. या शुभारंभासाठी हजर असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय बाबा, या तालुक्याचे माजी आमदार विक्रमराव चव्हाण साहेब, त्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि आमचे सहकारी रेश्माताई भोसले, या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व त्यांचे सहकारी, या गावचे पत्रकार असतील, प्रमोदराव सर्व त्यांचे सहकारी, मागे बसले सर्वच मंडळी, समोर बसले सर्व आमचे पत्रकार मित्र, माझ्या समेत आले दिलीपराव असतील, दादा सरपंच मेटकरी साहेब, योगेश, सर्वजण, सर्वांचा नामोल्लेख करत नाही, माफ करा आपण सर्वच मंडळी. खरं तर रेश्माताईंनी बऱ्यापैकी आढावा घेतलाय, बोलायचं का नाही असं खरं माझ्यासमोर प्रश्न होता, परंतु शेवटी हे मतदारसंघातलं आता प्रमोदनी उल्लेख केला की जिल्हा परिषद सदस्य, कारण ज्यावेळेस माझी मिसेस उभी होती जिल्हा परिषद, त्यावेळेस हे गाव साखरवाडी गटामध्ये आता पहिल्यांदाच गाव या बाजूला जात आहे, परंतु हरकत नाही. शेवटी रेश्माताईंनी सांगितलं ते खरं आहे. आपण बघतोय बाबा सभापती 92ला झाले आणि त्याच्यानंतर तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा बदल, कारण पूर्वीची नेते मंडळींच्यावरती मागे जाण्यात अर्थ नाही, परंतु आम्ही जे बघितलं 90-91 पासून बाबांना किंवा बाबांचं राजकारण, आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये विकासाचं पर्व चालू झालं आणि त्यानंतर महाराज साहेब 95-96ला आमदार झाले आणि निश्चितपणानं पूर्वीचं जर बघितलं आपण तालुक्यामध्ये तर शांतता तालुका करायची, म्हणजे मारामारी असतील, भांडणं असतील, गुंडगिरी असतील, परंतु गेल्या 25-30 वर्षामध्ये ही सर्व प्रकारची काही बेबनशाही असेल सर्व मोडून काढून एक तालुका स्थिरतेला आणला आणि तालुक्याचा नावलौकिक वाढवला. बाबा मी मुद्दाम एक उदाहरण सांगतो की माळेगावला शरद पवारांची सभा होती आणि पुणे जिल्ह्याचे काही कारखान्यावर सभेला गेलो आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री मदन बापना होते आणि बापना भाषणात त्यांना म्हणले की मला पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री करून तुम्ही म्हणजे मला काही जमत नाही तालुक्याचं, जिल्ह्याचं या. त्याच्यावर शरद पवार आपल्या भाषणात म्हणले की तुम्हाला पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री केले पण फलटण तालुक्याचं केलं तर तुमच्या टाळूला केस राहायचा नाही. ही प्रतिमा होती या तालुक्याची आपल्या. मुद्दाम सांगतो, जुनी गोष्ट आहे, मी त्या कार्यक्रमाला माळेगावच्या सभेमध्ये हजर होतो. अशा प्रकारची प्रतिमा आपली झाली होती, म्हणून ती प्रतिमा बदलण्याचं महाराज साहेब, बाबा असतील, आमदार साहेब, विक्रम असतील, सर्वच मंडळींनी बदल केला आणि एक तालुक्याला नवी दिशा देण्याचं काम केलं. रेश्माताईंनी सांगितलं की खासदार मध्यंतरी झाले, परत त्यांचा पराभव झाला आणि आता दुर्दैवानेच म्हणावं लागलं तर शेवटी दीपकराव चव्हाणांसारखा एक खरं चांगला माणूस परत त्यांना उमेदवारी दिली होती, परंतु थोडीशी गफलत होऊन त्यामध्ये अनेक कारण असतील, मग काही लाडक्या बहिणीचा विषय असेल किंवा काही आपल्याकडून थोडा गाफीलपणा झाला असेल आणि त्यांचा पराभव झाला. परंतु आपल्याला देखील आता तुलना करता येते, ती चांगलं वाईट शेवटी कधी कळतं, तुलना करायची संधी मिळाल्यावरती कळतं. आणि म्हणून तशा पद्धतीची तुलना झाल्याच्यानंतर तुम्ही बघितला निश्चितपणाने तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये त्याचा फरक जाणवेल. कारण शेवटी आपण ह्यांचं बी जवळने बघितलं, त्यांचं आता जे राजकारण आपण बघतोय अगदी राज्यापासून आता मध्यंतरीचा एक आपण विधानसभेच्या समोर राडा बघितला. खरं तर मला कळतंय असं तरी विधानसभेमध्ये असा कधी आपल्याकडे राडा झाला नाही. आपण बिहारच्या उत्तर प्रदेशच्या बातम्या ऐकायचो, आपल्याकडे कधी अशी प्रथा नव्हती, परंतु हे सर्व अस्थिर झालंय. हे जरी म्हणत असले तरी सर्व सिस्टीम बिघडलेली आणि ही सिस्टीम मी म्हणतो राज्याचं जाऊ द्या, परंतु आपल्या तालुक्याचं निश्चितपणानं चित्र बदलण्यासाठी आता थोडंसं नाही म्हटलं तरी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा परिषदचे इलेक्शन होतात, नगरपालिकेचे इलेक्शन येतात आणि जिल्हा परिषदेच्या इलेक्शनच्या होऊ घातले, मला वाटतं सप्टेंबर किंवा दिवाळीनंतर त्या इलेक्शन होतील. मी आपल्या सर्वांनाच विनंती करणार आहे, आमदारकीला काही घोटाळा झाला असला तरी या राजकारणामध्ये तुम्हाला फलटण तालुक्याच्या राजकारणाचा जर बॅलन्स करायचा असेल तर पंचायत समिती, जिल्हा परिषद ही राजे गटाच्या ताब्यात आली पाहिजे आणि त्या दृष्टीने कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करावा. उमेदवार कोण असतील, आरक्षण काय पडतील ते नेते मंडळी बाबा महाराज साहेब ठरवतील, परंतु एक दिलाने सर्वांनी काम केलं तर निश्चितपणानं यश मिळू शकतं. कारण शेवटी आजही किती प्रवेश तिकडे होऊ द्या रेश्माताई, तरी आजही आपला गट तेवढाच ताकदीने आणि मोठा गट आहे. थोडंसं गेली लोक गेली, जी लोक गेली ती व्यक्तिगत स्वार्थाने गेलेली, ठीक आहे. समाजाचं फार मोठं काम कुणी घेऊन नाही अशातलं भाग नाही. व्यक्तिगत स्वार्थ, कुणाची कॉन्ट्रॅक्टरची बिलं असतील, कुणाचे आणखी काही लफडे असतील, ती निस्तारण्यासाठी ती लोक गेलेली आहेत. त्याच्यामुळे काही जनता त्यांच्याबरोबर जाईल अशा पद्धतीचं वातावरण नाही, परंतु आपणही दक्ष राहून येणाऱ्या इलेक्शनला तशा पद्धतीची काळजी घ्यावी. रेश्माताईंनी साखर कारखानदारीचा विषय काढला. खरं तर साखर कारखानदारीची जी साखरवाडीची प्रक्रिया झाली त्याचा मी प्रमुख साक्षीदार आहे आणि ती प्रक्रिया मी सर्वात जवळनी बघितली. शेवटी साखर कारखानदारीमध्ये आता ते सांगतात, प्रल्हाद पाटील तात्या सांगतात की साखर कारखाना 60 कोटीला घेतला, 70 कोटीला घेतला, परंतु वस्तुस्थिती अशी, तुम्ही जर 50 कोटीची शेतकऱ्यांची बिलं थकवली असती तर हा विषय झाला नसता. 50 कोटीची बिलं दिली असती तर पुढची प्रक्रिया कुठलीच घडली नसती बाबा. कारण शेवटी शेतकऱ्यांची बिलं थकल्यामुळं शेतकरी रामराजे साहेबांच्याकडे आला आणि तेव्हा आता रामसाहेबांना खरं आम्ही बळी पाडलं त्यामध्ये, त्या परिसरातले व्यापारी असतील, कामगार असतील, मी स्वतः त्यामध्ये मिटिंगा घेत होतो, या लोकांनी त्यांना त्यामध्ये उतरवलं, कारण त्यांची स्वतःची अशी भावना होती की त्या भानगडीत पडायला नको, परंतु त्याने त्यामध्ये भाग घेतला आणि NCT काही महाराज गेले नाहीत, बँका NCT गेल्या, कॉस्मॉस बँका वगैरे, परंतु आणि मग त्यांनी महाराज साहेबांनी NCTचा अभ्यास करून स्वतःची माणसं लावून तिथं ते फॉर्म शेतकऱ्यांचे भरले. आम्ही त्यांना म्हणलं शेवटी उद्या काय झालं तर लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या येणार आहे आणि म्हणून खरं तर त्यांनी भाग घेतला.
आपण डायल केलेला सेवा तात्पुरते खंडित करण्यात
आणि आज साखर कारखान्याला तुम्ही बघताय, दत्त इंडिया 3000चा कारखाना आज 9000 कारखाना, 10,000चा कारखाना झालाय. डिस्टिलरी झाली, PP बॅगचा कारखाना झालाय आणि आज ते 500, मला वाटते पहिले 545, आज 700-800 कामगार तिथं झाले. शेवटी कामगारांची पोरं आपलीच लागतायत ना. हे काय शेवटी विकासाचं काम असतं त्या परिसराला निश्चितपणानं त्याचा फायदा होतो. कमीची तीच अवस्था आहे. कमीचं काय मध्यंतरी काही त्या इंटरव्ह्यूच्या ह्याच्यात वगैरे आम्ही ऐकलं होतं गोंधळ झाला, परंतु कमीचं काय उद्या जर गोंधळ वाढला तर ते काय नटबोल्टांवरचं फिट केलेलं आहे, ते काय नेऊ बी शकतात. त्यामुळे तो बी धोका आपल्याला निश्चितपणानं आहे. त्या दृष्टीने आपण विशेषतः तरुण पोरं, आता मगाशी कोणतरी म्हणलं, रेश्माताई म्हणले विरोधकांची पोरं जास्त कामाला आहेत, परंतु शेवटी असं रामराजे साहेबांनी कधी बघितलं नाही की हा अमुक तमुक लागतोय ना आपल्या तालुक्यातला मुलगा, त्याचा काही शिक्का मारलेला नसतो. परंतु लोकांनी देखील त्याची जाण ठेवली पाहिजे कुठेतरी. मनाची नाही निदान जनाची तरी, जनाच्या नाही मनाची तरी लाज असली पाहिजे की बाबा आपले 10, 20, 15 हजार रुपये त्यांनी चालू झाले. कारण मध्यंतरी साखरवाडीचा कारखाना बंद असताना महाराज साहेब एका पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला आलते. मला वाटते रणवीर साहेबांचे जावं आहेत विनोद जाधवांच्या मुकुंद काका उद्घाटनाला आलते. आणि तिथं साखरवाडीमध्ये मला म्हणले आपा असं दिसतंय पण लाईट बीट सगळं दिसतंय चकाचक. त्याला कारण म्हणलं महाराज साहेब कमीच कारखाना आहे. कारण 10,000 रुपये पगार काय 12-15 हजार म्हणजे 100-200 पोरं साखरवाडी परिसरात तिथं काम करतायत, म्हणून हे चित्र दिसतंय. नाही तर साखरवाडीचं अतिशय वाईट चित्र आहे. आणि कामं सांगायची किंवा 25 वर्षामध्ये काय केलं अशा प्रकारे एक राजकीय बोलायचं झालं, पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा आता तुम्ही मला वाटते मालोजी राजांच्या त्या स्मृतीच्या कार्यक्रमाला असतात, आपल्याला त्याचं महत्त्व नसतं, परंतु विनय कोरे आलते इथं. ते म्हणजे आपण म्हणतो बाबा काल भाषणात ऐकलं पश्चिम फलटणच नाही पश्चिम महाराष्ट्रातले प्रश्न त्यांनी सोडले. त्याचं एक उदाहरण जिवंत आहे. परवा कोरे साहेब विनय कोरेंनी स्पष्ट सांगितलं कोल्हापूरच्या एका बंधाऱ्याचं काम महाराज साहेबांनी माझं करून दिलं. म्हणजे किती दिवस थकलेलं काम. आपल्याला आपल्या कामाचं मग आपल्या माणसाचं महत्व आपल्याला कळत नाही. म्हणून ते हा जो पराभव झाला तो भरून काढण्यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये स्वच्छ कार्यकर्त्यांनी आणि आपसातल्या आपसात थोडंसं मतभेद असतील, मी बी कार्यकर्ताच, मला माहिती. आतापर्यंत एकच गट होता आपला सगळ्यांचा, त्याच्यामुळं एकाच गटात 2 गट 3 गट हे चालायचं. खलाटे साहेब पण आता ते गमती जमती आम्हाला परवडणार नाहीत. <laughs> त्या दृष्टीने बी कार्यकर्त्यांनी ते विषय संपवून येणाऱ्या काळामध्ये कामाला लागावं आणि रामराजे साहेब असतील, बाबा असतील, यांच्या मागे भक्कमपणे उभं राहून पूर्वीचं वैभव प्राप्त करून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.